नमस्कार मित्रांनो टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत तर मित्रांनो स्टार प्रॉ वाहिनीवरील एक प्रसिद्ध अभिनेत्री आता पुन्हा एकदा एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटी लेत आहे मित्रांनो स्टार प्रॉ वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेने काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला दरम्यान या मालिकेमध्ये खलनायिका साकारणारी मराठी अभिनेत्री रुपाली भोसले इने आता तिच्या चाहत्यांसोबत एक मोठ्या आनंदाची बातमी शेअर केली आहे अभिनेत्री रुपाली भोसले ही पुन्हा एकदा स्टार प्रॉ वाहिनीवरील परतत आहे एका नव्या कोरे शो रुपाली भोसले ही पुन्हा एकदा प्रेक्षकांना पाहिलं मिळणार आहे लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर सिट्टी वाजले रे हा नवा रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे या शो मध्ये सेलिब्रिटी खऱ्या आयुष्यामध्ये ही उत्तम स्वयंपाक बनवते आणि आता सिटी रे या कार्यक्रमाच्या माध्यमातून दडलेली संपूर्ण संपूर्ण नव्या कोऱ्या कार्यक्रमात पाहायला मिळते या कार्यक्रमाच्या माध्यमातून रुपाली मध्ये दडलेली सुग्रण संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर येणार आहे त्यामुळे रुपालीला पुन्हा एकदा या नव्या कोऱ्या कार्यक्रमात पाहायला तिची चाहते देखील प्रचंड उत्सुक आहेत तर तुम्हाला अभिनेत्री रुपाली भोसलेला सिटी वाचलेल्या कार्यक्रमात पाहायला आवडेल का हे कमेंट करून नक्की सांगा